जरुरीचं आहे. आणि हे जे माझं मतदान जनजागृती अभियान आहे त्याचं हे बोलतं उदाहरण आहे. आणि हे मतदान आपल्याला शंभर टक्के करायचं आहे, पण ह्या गोष्टीला आपल्याला बळी पडायचं नाही. हं? Yamraj आपल्या दारी.
वीस तारीख लक्षात.
वीस तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मतदानाचा हक्क आपल्याला बजवायचा आहे.
या ठिकाणी एक मतदार आहेत अनिल तांबे सर. तांबे सर, Sukhant संस्थेने शंभर टक्के मतदान व्हावं यासाठी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे आणि सुखांतचे संस्थापक अध्यक्ष संजय रामगुडे सर हे साक्षात यमाच्या वेशभूषेमध्ये सर्वत्र प्रचार करतायत की शंभर टक्के मतदान व्हावं, शंभर टक्के जनजागृती व्हावी यासाठी त्यांचा उद्देश आहे. काय आपण सांगाल?
ते तर ते तर व्हायलाच पाहिजे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो हक्क दिलेला आहे, त्यासाठी ते करायलाच पाहिजे.
नवीन मतदारांसाठी तुम्ही काय सांगाल आणि मतदानाचा टक्का जो घटतो ना,
त्यांना हेच सांगतो की ज्यांचं वय त्या ह्याच्यामध्ये बसत असेल तर त्यांनी मतदान करावं नक्की, कारण की तो आपला हक्क आहे आणि आपल्याला तो ब- हे करायचं आहे.
पण
मतदान किती टक्के व्हावं असं तुमचं मत आहे?
मे बी शंभर टक्के.
मे बी नाही, शंभर टक्केच झालं पाहिजे.
आता मे बी तर मी तर मे बीच बोलू शकतो.
नाही ना, मग असेच सगळे मे बी मे बी केले तर मग शंभर होणार नाही.
मला माहिती नाही कोण नाही, पण मला माहिती नाही कोण करेल कोण नाही करेल.
तीच तर जनजागृती आहे जी तुम्ही माझ्याबरोबर करायची.
तेवढं व्हायला पाहिजे, खरी गोष्ट असं व्हायला पाहिजे ते, कारण की डॉक्टर बाबासाहेब
येस, तरच हा बदलाव मिळेल तुम्हाला.
सुखांच्या या
आंबेडकरांनी आपल्याला खूप पूर्ण हे दिलेलं आहे, त्यासाठी आपल्याला पूर्ण मतदान केलं जरुरी आहे.
आणि तो
सुखांच्या या अभियानाविषयी आपण काय सांगाल? दोन शब्द सुखांच्या या अभियानाविषयी.
सुखांचं नाही, मला नाही माहिती.
सुखांनी ही जी मोहीम हाती घेतलेली आहे, शंभर टक्के म मतदान व्हावं आणि अवयवदान व्हावं, या संदर्भात आपली काय दोन शब्द आहेत आपले?
छान आहे, खूप छान मतदान आहे तुमचं आणि खूप छान तुम्ही असं हे केलं आणि मतदान सर्वांनी करावं असं तर माझा एक स्वतःचा एक हे आहे, म्हणजे मी माझं पर्सनली मी मत मांडू शकतो, कारण की आपला हक्क हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिलेला आहे आणि तो बजावणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपली आप जे आहे ते सर्व होऊन जाईल, अदरवाईज.
संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे मतदान करा आणि एक चांगलं सरकार निवडून आणा असं आवाहन प्रत्येक मतदार करतोय, पण ज्यावेळी शंभर टक्के मतदान होईल त्यावेळी चांगलं सरकार निवडून येईल आणि यासाठीच Sukhant अंतिम संस्कार या संस्थेने मतदानामध्ये जन मतदारांमध्ये जनजागृती व्हावी आणि शंभर टक्के मतदान व्हावं यासाठी ही अवेअरनेस मोहीम हाती घेतलेली आहे. आपण अजून काही मतदारांशी संवाद साधणार आहोत आणि मतदारांशी Yamraj हे सुद्धा संवाद साधणार आहेत. मला सांगा, इथं काही आहेत आमचे मतदार आहेत, सुखांतने शंभर टक्के मतदान व्हावं म्हणून एक जनजागृती मोहीम हाती घेतलेली आहे, आपण काय सांगाल?
काय सर्वांनी मतदान करायला पाहिजे,
आणि साक्षात Yamraj या ठिकाणी आलेला हा संदेश देण्यासाठी की बाबांनो शंभर टक्के मतदान करा, अवयवदान करा, त्याबद्दल काय सांगाल?
तर केलं पाहिजे.
आपण कुठून आहात?
मी कराड, सातारा.
अच्छा, आपलं नाव काय?
माझं शुभम खोडे.
कराड सातारा या भागामध्ये सुद्धा यमराजाने येऊन अभियान राबवावं असं वाटतं का तुम्हाला?
हा, वाटतं की.
काय सांगाल Yamraj?
आपण Maharashtra त सगळीकडेच जाणार आहोत, पण आपण येथूनच लोकांना आता आव्हान करतोय, कारण वीस नोव्हेंबर दिवशी आपल्या सर्व मतदारांनी शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. म्हणजे एक चांगला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आपण निवडू आणि त्या <coughs> निवडलेला जो लोकप्रतिनिधी असेल तो काय करतोय याच्यावरही लक्ष ठेवणं आपल्या मतदाराचं काम आहे.
बघा, Yamraj असं म्हणतात की आपण ज्यांना निवडून आणतो ते चांगल्या पद्धतीने काम करतात की नाही हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. तुम्ही वर्षानुवर्ष मतदान करत असाल, लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी निवडून येतात, पण तुम्हाला असं वाटतं का की त्यांनी खरंच प्रामाणिकपणे काम केलेलं आहे?
नाही वाटत,
आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही, आपण कोणाचा प्रचार करणार नाही आहे, पण एक मतदार म्हणून तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतं का?
नाही वाटत.
मग त्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही मतदार म्हणून काय सांगाल?
योग्य उमेदवाराला मत दिलं पाहिजे,
नाही, तो निवडला योग्य आपण, पण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे की नाही?
केला पाहिजे.
मग तो कोण करणार? आपणच करायला लागेल ना. ते आपण करत नाही, पाच वर्षांनी आपण जागे होतो, शक्य नाही ना. आणि मग आपण त्याच्या विरुद्ध बोलतो, हे चुकीचं आहे ना. तर आपण त्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आपल्याकडे छोटे छोटे समाजसेवक असतात, प्रतिनिधी असतात, त्यांच्याशी <coughs> बोलून तुम्हाला काय हवं आहे त्याची लिस्ट आपण बनवली पाहिजे की नाही. हां, घरी जर एखादी गोष्ट आपल्याला आणायची झाली तर आपण ते ते बनवतो ना सगळं की आपल्याला हे हे हवं आहे म्हणून. तसंच त्या लोकप्रतिनिधीकडनं काय आपल्याला हवं आहे त्याचा आपण पूर्ण तक्ता तयार केला पाहिजे आणि त्या तक्त्यानुसार तो काम करतोय की नाही हे पाहिलं पाहिजे.
मला सांगा, Sukhant अंतिम संस्था या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असं तुमच्या गावाचे प्रश्न मांडावेसे वाटत की की आमदार म्हणून कोण जे निवडून आले त्यांनी अमुक अमुक प्रश्न सोडवलेले नाही आहेत, तुम्ही काय सांगाल? तुमचा कुठला प्रश्न असं वाटतो का की आमच्या गावातला रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही, आमच्या गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही?
नाही, सर्व प्रश्न मार्गी लागले.
सर्व प्रश्न मार्गी लागलेले आहेत.
हां
म्हणजे तुमच्याकडचे लोकप्रतिनिधी चांगलं काम करतात.
हां, चांगलं काम करतो.
रोजगार आहे का
रोज उ उद्योगधंदे नाही म्हणून तर मुंबईत आहे ना.
म्हणून तर विचार तुम्ही म्हणता सगळं झालंय.
हा, तर रस्ते, पाण्याचा प्रश्न
हा, विसरतो ना आपण, म्हणून तुम्ही लिस्ट बनवली पाहिजे की काय राहिले आणि काय नाही राहिले. आता कराडमध्ये कोण उभं आहे ते तरी माहिती आहे?
माहिती आहे ना, पृथ्वीराज चव्हाण आणि अतुल भोसले.
कोण सांगा? बरोबर आहे. आता या दोघांमधनं कोण बेस्ट आहे त्याला तुम्ही मतदान केलं पाहिजे, त्याचा आढावा घेतला पाहिजे आणि तसाच तुम्ही प्रचार केला पाहिजे, तशी जनजागृती केली पाहिजे. समजलं? मी जे करतोय ते जनजागृती करतोय, कोणा एकाचा प्रचार करत नाही. हां,
बरं, आपण मतदान शंभर टक्के व्हावं म्हणून जसं आपण जनजागृती करतोय तसंच अवयवदान करा हा संदेशसुद्धा Yamraj देणार आहेत. Yamraj, सांगा आम्हाला अवयवदानाची काय संकल्पना आहे तुमची आणि लोकांना तुम्ही कसं आवाहन कराल?
आता मला असं वाटायला लागले, Maharashtra च्या अस्मितेसाठी आपल्याला अवयवदान जर केलंच पाहिजे दुसऱ्याचा प्राण वाचवण्यासाठी, आणि तुम्हाला मतदान केलं पाहिजे तुमचा प्राण वाचवण्यासाठी. याच्यातून या दोन्ही गोष्टी घेऊन मी तुमच्यासमोर जनजागृती करायला आलेलो आहे.
या ठिकाणी आपले काही सर आहेत. सर, मला सांगा, वीस तारखेला वीस तारखेला मतदान आहे, लोक शंभर टक्के मतदान करत नाहीत आणि नंतर मग तक्रारी करतात, काय सांगाल तुम्ही?
मी तुमच्या माध्यमातून Maharashtra तल्या प्रत्येक नागरिकाला आव्हान करेल किंवा एक विनंती करेल की आपण आपला राजकीय अधिकार, या देशाच्या संविधानाने जो तुम्हाला राजकीय अधिकार दिलेला आहे तो तुमचा मताधिकार तुम्ही बजावला पाहिजे. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. आता मतदान कुणाला द्यायचं तर तुमच्या रोजगाराचा प्रश्न कोण सोडवतोय? कारण माणसं, आपण सर्व माणस लोकांची अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण ह्या मूलभूत गरजा आहेत. या मूलभूत गरजावर कोणी काम केलेलं आहे आणि कोण करू शकतो या दृष्टीने आपण प्रत्येकानं विचार केला पाहिजे. आज बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे, आर्थिक विषमता निर्माण झालेली आहे, गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. म्हणजे एका बाजूला भांडवलदार कोट्यावधी रुपया उकळतोय तर या दुसऱ्या बाजूला शंभर रुपयाची सुद्धा मारामारी आहे. तर अशा परिस्थितीत जनमतानं आपला रेटा तयार केला पाहिजे, जनमतानं आपला कौल दिला पाहिजे की बाबांनो आता आम्हाला एक चांगलं शासन, चांगलं प्रशासन असलं पाहिजे, परंतु आमच्या रोजगाराचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, शिक्षणाचा यासाठी की आज खाजगीकरणामध्ये शाळा विकल्या गेल्यात. अदानीच्या नावावर शाळा काल काय त्याला म्हणतात, आचारसंहिता लागायच्या अगोदर जी आर निघाला आणि अदानी फाउंडेशनच्या नावावर शाळा विकल्या गेल्या. याच्यावर विरोधी पक्षही बोलत नाही आणि सत्ताधारी विकत चालला आहे. त्याच्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे दोघे भाऊ आहेत. आपण दोघे भाऊ चाराण्याचे चणे दहा रुपयाला विकून खाऊ अशी परिस्थिती आहे. त्यामुळे राज्यातल्या जनतेनं तिसरा पर्याय निर्माण करावा, तिसऱ्या पर्यायाचा शोध घ्यावा की आमच्या मुलांचं शिक्षण कोण करणार आहे, आमच्या मुलांचं जे भवितव्य कोण घडवणार आहे, महागाईवर कोण बोलणार आहे, महागाई आटोक्यात कोण आणणार आहे आणि प्रामाणिकपणे या देशाची सत्ता, या राज्याच्या सत्तेमध्ये आम्हाला अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण कोण देणार आहे या दृष्टीने प्रत्येकानं विचार करावा. कारण आता खाजगीकरणात आरक्षण गेलं, त्यामुळे जो सर्वसामान्य वर्ग आहे त्याचा आरक्षण भांडवलदारां भांडवलशाहीमध्ये आरक्षण भेटणार नाही. मग खाजगीकरणात जर आरक्षण नसेल तर खाजगीकरणाचा फायदा काय? त्यामुळे प्रत्येकानं ही गोष्ट आता लक्षात घेतली पाहिजे. मतदानाला प्रत्येकानं जावं अशी परत कळकळीची विनंती आहे. परंतु महाविकास आघाडी का युती असा जर प्रश्न निर्माण झाला किंवा तुमच्या मनात संभ्रम असेल तर तिसरा पर्याय तुम्ही स्वतः निर्माण करा, स्वतः त्यावर विचार करा. कारण आम्हाला आरक्षण, संरक्षण, न्याय, सामाजिक न्याय, हक्क, अधिकार आणि रोजगार हा आमच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे.
या दादांनी अतिशय मार्मिकपणे विश्लेषण केलेलं आहे आणि सगळे प्रश्न जे अडलेले आहेत त्याविषयी त्यांनी अतिशय उत्तम आणि नियोजनपूर्वक असं भाष्य केलेलं आहे. तर दादांना मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की लोकांनी एखाद्याला निवडून दिलं <clears throat> तर तो प्रामाणिक राहील की नाही याची आज शाश्वती नाही आहे. विकास तर खुंटलेला आहे, विकासाकडे लक्ष नसतं, भ्रष्टाचार वाढलेला आहे, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तर हे जे प्रतारणा करतात मतदारांशी, तर अशा उमेदवारांना किंवा अशा लोकप्रतिनिधींना आपण काय सांगाल त्यांच्याविषयी?
नाही नाही लोकप्रतिनिधी हा आपण जनमतातून जातो. जर ज्यावेळेस आपण पाहतोय की लोकप्रतिनिधींची परिस्थिती अशी आहे, आज अडाणी किंवा दहावी बारावी शिक फेल झालेल्या व्यक्तीला जर लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून देतो तर त्याच्याकडून आपण चांगल्या प्रशासनाची किंवा शासनाची काय आपण अपेक्षा करू शकतो. त्यामुळे जोपर्यंत ह्या देशामध्ये मतदार प्रशिक्षित होत नाही तो प्रशिक्षित लोकप्रतिनिधी निवडून देऊ शकत नाही. आज आपल्या देशात काय परिस्थिती आहे, नागरिकशास्त्र पंचवीस मार्काचं आहे, आपण ऑप्शनलाच टाकतो. अरे आपल्याला नागरिकशास्त्रच जर कळत नसेल तर देशाचं संविधान कळणार कधी? आणि देशाचा जो मूलभूत विषय संविधान आहे हे जर आम्हाला कळत नसेल तर आम्ही प्रामाणिकपणे आणि प्रशिक्षित मतदार जर होत नसेल तर आम्ही प्रशिक्षित आमदार खासदार निवडून कधी देणार? आणि यासाठी जोपर्यंत आपण प्रशिक्षित होत नाही तोपर्यंत प्रशिक्षित लोकप्रतिनिधी, प्रशिक्षित आमदार खासदार निवडून येऊ शकत नाहीत. आज जे काही होतं आहे ते आ, आ, काय त्याला म्हणतात, म्हणजे ती श भाषाशैली वापरू शकत नाही अशी परिस्थिती आहे की दहावी बारावीचा आमदार होतो, ज्याला शिक्षणाचा गंध नाही तो शिक्षण मंत्री होतो. मग एखादा शिक्षणतज्ज्ञ शिक्षण मंत्री होईल, एखादा चांगला एम एस डब्ल्यू समाज कल्याण मंत्री होईल, एखादा डॉक्टर तो आरोग्य मंत्री होईल. ही परिस्थिती जर निर्माण करायची असेल तर सगळ्यात प्रथम मतदारानं मतदान का करायचं, आपल्या मताचा अधिकार का बजवायचा, त्यासाठी प्रशिक्षित असलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना आपलं प्रतिनिधी निवडायला पाहिजे. आपण प्रत्येक गोष्ट निवडून पाहतो, हा कसा आहे, ते कसं आहे, ही वस्तू कशी आहे. मग आम्ही जो आमदार जो लोकप्रतिनिधी निवडणार आहे तो कसा आहे, त्याचं चारित्र्य कसं आहे, त्याचं शिक्षण काय आहे आणि त्याच्या ज्या पक्षानं त्याला तिकीट दिलेलं आहे त्या पक्षाची विचारधारा काय आहे, त्या पक्षाची विचारधारा या संविधानाच्या चौकटीत आहे का, त्या पक्षाची विचारधारा आम्हाला सामाजिक न्याय देणारी आहे का, त्या पक्षाची विचारधारा या देशाच्या विकासाला पुढे घेऊन जाणारी आहे का, असेल तर तो आमचा प्रतिनिधी आहे. पण आमचेच व्यवसाय उद्योग जर परक्या राज्यात जात असतील, दुसऱ्या भांडवलदाराकडे जात असेल तर अशा पक्षाची विचारधारा आमची असू शकते का? हे सगळं सारासार विचार मतदारांना करावा आणि येणाऱ्या मत निवडणुकीला आपला राजकीय अधिकार, आपला मताचा अधिकार हा चोख बजवावा.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारून आपली मुलाखत थांबवतो. Sukhant अंतिम संस्कार या संस्थेने ही जनजागृती मोहीम हाती घेतलेली आहे. एक दोन शब्द सुखांतविषयी.
नाही, सुखांनी खूप चांगली आणि मार्मिक अशी जनजागृतीची ही भूमिका घेतलेली आहे. मी त्यांच्या ह्या कामाचं क जे काय आहे ते खूप चांगलं असं मूल्यमापन करतो आणि कौतुक करतो आणि आभार त्यांचे अशासाठी व्यक्त करतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य मतदाराला त्यांनी बोलण्याची संधी दिली, कारण आमच्यासारख्यांना बोलायलाच देत नाही. ते म्हणतात अरे हे आले, हे आले की आमच्याच विरोधात बोलतात, अशी परिस्थिती. हां, ते म्हणतात अरे हे शिकलेली, म्हणजे अशी परिस्थिती आहे की मी जर कुण्या ठिकाणी गेलो तर समोरचा माणूस जरा थोडा वेळ दहा मिनटं का बाचकतो, अरे यो लोक आ गए, अरे वो आ गए.
पण वस्तुस्थिती आहे की आमची तळमळ ही आहे की राज्याचं चांगलं शासन प्रशासन असलं पाहिजे. आम्हाला काय आमदार खासदार नाही व्हायचे, पण जर योग्य आमदार खासदार आला तर आपल्या देशाचा, राज्याचा चांगला विकास होणार आहे. आपल्या या संस्थेची खूप चांगली भूमिका आहे, खूप चांगलं काम आहे. त्याबद्दल मी तुमच्या या कामासाठी पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Yamraj या दादांनी अतिशय स्पष्टपणे काही मुद्दे मांडलेले आहेत की जे विचाराधीन आहेत आणि ज्याचं स्वागत होते, लोक टाळ्या वाजवत आहेत. काय सांगाल यांनी मांडलेल्या मुद्द्याबद्दल? यांचा मुद्दा प्रमुख असा आहे की उमेदवार देतानाच तो सुसंस्कृत आणि सुशिक्षित असावा, जेणेकरून तो चांगलं काम करील. हा त्यांनी प्रमुख मुद्दा मांडलाय. काय सांगाल?
त्यांनी बरोबर सांगितलं आहे, पण तो चांगलं काम करील याच्यावर देखरेख तुम्ही ठेवली पाहिजे ना. तो आढावा तुमच्याकडे नसल्यामुळे आत्तापर्यंत शोषण होतं आहे. तर एवढे आपल्याकडे सॉफ्टवेअर आहेत, एवढ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये जर त्याचा पाच वर्षाचा आढावा जर तुम्ही ठेवला की त्यांनी कोणती कोणती कामं केली, तर त्याचा पाच वर्षानंतर जेव्हा तो येतो किंवा दोन तीन महिन्यांनी त्याच्यासमोर बसून सांगू शकतो ना की कुठे चुकतंय, कुठं काय होतं. अधिकार तुम्हाला दिला आहे ना संविधानाने, असं तुम्हीच सांगताय. म्हणून मतदान सगळ्यांनी मिळून शंभर टक्के करणं आणि मग त्या चौकटीत त्यांना घेणं आपलं काम आहे. हे जर होत असेल, हेच माझं यम म्हणून Sukhant म्हणून तुम्हाला सांगणं आहे की जर आपल्याला आपल्या Maharashtra च्या अस्मितेला, आपल्या Maharashtra ला आर्थिक बळ द्यायचं असेल आणि ह्या राज्याला मोठं करायचं असेल, हे राज्य मोठं झालं म्हणजे देश मोठा होईल आणि प्रजा सुखी राहिली तर राजा सुखी राहील. करेक्ट आहे. एक दुसऱ्याला बोलून आपल्याला तसं नाही, म्हणून आपण त्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी पहिलं काम आपल्याकडे कुठलं आलं आहे, वीस नोव्हेंबरला सगळ्यांनी मिळून शंभर टक्के मतदानाला सगळ्यांना उतरवायचं. म्हणजे ह्या वेळेला जर हा आकडा आपण नव्वद पंच्याण्णवच्या पार केला तर पहिली लढाई आपण जिंकलो.
सर, हे झालं मतदानाविषयी. सुखांनी आणखीन एक त्याला जोड दिले अवयवदाना दानाची, तर त्या संदर्भात आपण आवाहन काय कराल लोकांना?
नाही, आव्हान म्हणजे ही चांगली गोष्ट आहे. मी स्वतः अवयवदानाविषयी अवेअरनेस कॅम्प केलेले आहेत, मी स्वतः सहभाग झालेलो आहे आणि मी पण काही लोकांना प प्रवृत्त केलं की बाबा तुम्ही तुमचे फॉर्म जे जे हॉस्पिटलमध्ये भरून घ्या. मी स्वतःसुद्धा भरलेला आहे. त्यामुळे ही चांगली संकल्पना आहे, कारण हे काय परत कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये तयार होणार नाही आहे. आपले डोळे असतील, आपलं हृदय असेल, आपले जे काही ऑर्गन असतील, हे जर इतरांना आपल्या निधनानंतर त्याचा उपयोग होत असेल तर ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे मी जर उद्या माझे डोळे कुणाला आंधळ्याला दिले तर मी परत एकदा हे निसर्ग पाहू शकतो. त्यामुळे अवयवदान दान ही संकल्पना चांगली आहे. तुमच्या कार्याला माझ्या शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
अवयवदान करण्यामागे पण सुखांची संकल्पना वेगळी आहे. अवयवदान कोणाचं होतं? माझा नागरिक जर स्वस्थ जगला हां, आनंदी राहिला तरच त्याचा अवयव आपल्याला वापरता येईल की नाही. म्हणून तुम्ही शंभर टक्के अवयव अवयवदान तर करायचंच आहे, पण मतदान पण करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींना हातभार लावायचा आहे. ओके, म्हणून आम्ही ही जनजागृती केली आहे. हां, ही जनजागृती घेऊन मी इथे आलो आहे.
मॅडम, Sukhant ही एक चांगली अवेअरनेस मोहीम हाती घेतलेली आहे, काय सांगाल त्याविषयी?
नाही, चांगली अवेअरनेस आहे. म्हणजे नवीनच हा प्रकल्प, म्हणजे असं वाटतो की काहीतरी नवीन बघायला मिळेल, म्हणून आम्ही धावत आलो बघायला की एक्झॅक्टली चाललं आहे का इकडे. पण खूप म्हणजे ऐकून आणि समजून खूप बरं वाटलं की लोकांना ज्यांना कळत नाही त्यांनी करावं मतदान येऊन म्हणून.
कारण जनतेमध्ये हे अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे. लोक काय करतात आता कंटाळले तर सगळीजणच आहेत, आपण आम्ही स्वतः पण कंटाळलो, पण मतदान करणं हे खूप गरजेचं आहे.
सुट्टी एन्जॉय कर.
हो, सुट्टी एन्जॉय करतात, पण ती न करता
ती जर केलं तर मग आपला प्रत्येक दिवस हा एन्जॉय होणार नाही, आपण अडचणीत येऊ. मग ती गोष्ट आपल्याला समजली पाहिजे की मतदानाने जो आपल्याला एक मताचा अधिकार दिला आहे, ज्याने आपला निर्णय बदलू शकतो, ते मत आपण का नाही वापरायचं? आणि मग सगळ्यांनी आपण एकत्र जर आलो तर एक वेगळा वेगळं निर्माण होईल ना, मग आपल्या सुविधा सगळ्या गोष्टी वगैरे. आणि आज तुम्ही जे दिसताय मला, हे आपण सगळे शिकलो आहे, चांगले आहोत, बरोबर. मग आज टेक्नॉलॉजी आहे, सगळं आहे, मग असं सॉफ्टवेअर बनवून आपण त्यांच्यासमोर जाऊ शकत नाही का की त्याचा पाठपुरावा करू शकतो आपण? आता आपण टेलीमध्ये ही संख्या टाकली की नवऱ्याच्या पाकिटातले पैसे समजतात, तर मग त्या लोक जो प्रतिनिधी आहे त्याचा हिशोब आपण का नाही घेऊ शकणार? माझी इच्छा ती आहे आणि असं करण्यासाठी मी
मॅडम, यम यम म्हटलं की लोकांच्या अंगावर काटा येतो, महिला तर खूप प- पळतात, तर तुम्हाला भीती नाही का वाटली?
आम्हाला भीती नाही, आम्हाला आश्चर्य वाटत होते की असं ह्या अटायरमध्ये हे का फिरतायत, म्हणूनच असं मागे येऊन त्यांना सम समोर समोर त्यांना विचारलं की तुम्ही असे का फिरतायत, आणि हे खूप छान राबवत आहेत हा प्रकल्प.
तुम्हाला तुम्हाला यम यम असंच सगळीकडे फिरावं असं वाटतं का?
यम मुलं घाबरतील, आमची मुलं घाबरतात यमला. पण खरं चांगलं, आम्ही घाबरवण्यासाठी पण मुलांना यमचंच उदाहरण देतो की तुमची आता पापं पूर्ण झालेली आहेत, यम खालती येणार, म्हणून आम्ही आलो बघायला की बघा यम आलेत खालती.
पण हे य- यम लोकातले यम नाहीत, हे पृथ्वी तलातले लो यम आहेत.
बरोबर, आणि त्यांनी चांगला संदेश दिलेला आहे, प्रत्येक मत महत्त्वाचे.
महिला
आणि हेच तुम्हाला करायचं आहे. तुम्हालाही शंभर दोनशे लोकांना घेऊन मतदानाचं आपल्याला पर्सेंटेज वाढवायचं आहे. मुलं आहेत ना आपल्याला, मग पर्सेंटेज किती मागता त्यांना सांगा.
शंभर टक्के मागतो आपण,
तेव्हा ॲडमिशन तरी सुद्धा लाईन लावावी लागते. मग आपण शंभर टक्के मतदान केलं तर लाभ हे होईल. हां, thank you.
सगळं एक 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 शेवटचा एक शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही सर्वांनी मिळून मतदारांना आवाहन काय कराल? एका सुरात सांगा चला.
सर्वांनी सुट्टी एन्जॉय न करता आपला जो मतदानाचा
करा आणि मग सुट्टी एन्जॉय करा.
दादा, आपण काय सांगाल?
नाहीतर पुन्हा वर्षभर रडत राहणार मग.
पाच वर्ष, पाच वर्ष.
फाईव्ह इयर्सपर्यंत.
आपलं नाव कसं ताई?
महती मेहता.
आपलं?
वेदिका गुंड. दर्शना समीर मांजरेकर.
भावेल मेहता.
आपण कुठून आहात?
मी कांदिवली.
दहीसर. जोगेश्वरी.
कांदिवली.
बघा, मला आता वेस्टर्न एक्सप्रेसपर्यंत वेस्टर्नपर्यंत माझा निरोप पोचला.
आपले
पोचणार, पोचणार, नक्की पोचणार.
करेक्ट आहे. पण तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
नाही, असं काय अजून त्या मतावर निर्भर नाही आहोत, पण
हा,
तुमचे उमेदवार तुम्हाला माहिती आहेत का?
आम्हाला माहिती आहेत, पण आम्हाला तसं असं सांगायचं नाही आहे आता, असं आहे.
तसं नाही, मी तुम्हाला तुम्ही मत कोणाला देणार ते नाही विचारत आहे. आपण ज्या मतदारसंघात राहतो त्या मतदारसंघ कोणता आहे, त्याच्यात कोणते कोणते उमेदवार आपले उभे आहेत, तरच आपण अभ्यास करू शकतो ना.
म्हणजे जसं आता शिवसेना आहे,
नाही, पण आपण ज्यांना नाही, आमच्याकडे आहेत उभे जसे उमेदवार सगळे आहेत, त्यांना आम्ही आम्हाला माहिती की ह्या माणसाने आमच्यासाठी भरपूर काय केलेलं आहे, त्या माणसाला आम्ही
मला सांगू नका, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तेच तुम्हाला बाजूच्यांना जागृत करायचं आहे. बऱ्याच लोकांना हे माहितीच नाहीये.
आता तुम्ही जसे रस्त्यावरती उतरलेत सगळ्यांच्या म्हणजे भविष्यासाठी, म्हणजे चांगलं व्हावं म्हणून, तसंच आहे तुम्ही आमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला, आता आम्ही तिथे पोहोचू नक्कीच. चांगलं वाटलं आम्हाला.
मी माझ्या स्वार्थासाठीच आलोय रस्त्यावर का नाही, ही जनता जर एकत्र आली तर मी काय करायचं?
हा स्वार्थ आम्ही पण बघितला पाहिजे ॲक्च्युली.
How I we can balance.
Madam, Sukhant संस्थेने एक चांगली मोहीम हाती घेतलेली आहे, त्या संस्थेविषयी दोन शब्द.
म्हणून तुम्ही
नाही, ही म्हणजे जी तुम्ही राबवताय त्याच्याबद्दल नाही, लोकांना हे कळलं, कारण का आता वळून वळून माणसं बघतायत की नक्की ते काय चाललेलं आहे आणि त्याच्यातून हे जग जागृती निर्माण होते आहे. जसं आम्हाला कळलं तसं सगळ्या लोकांना कळलं पाहिजे आणि खूप छान छान संदेश देत आहेत तुम्ही.
ताई, आपण काय सांगाल?
म्हणजे Sukhant जे आहे तुम्ही आता हे राबवत आहे पूर्ण मोहीम, तर त्यांनी खूप छान मोहीम काढलेली आहे, त्याच्यामुळे खरंच खूप फायदा होईल आपल्या स्वतःला. तर खूप thank you बोलते मी तुम्हाला, खूप छान वाटलं
सर, आपण काय सांगाल?
काय तर नवीन आणि चांगलं कल्चर काढलेलं आहे आणि ह्या डिजि डिजिटल वर्ल्डमध्ये तुम्ही असं काहीतरी नवीन काढलेलं आहे.
आहे, खूप छान.
पंचवीस पर्यंत मी जेव्हा फिरीन त्यावेळेला प्रत्येक माणसाच्या बोटावर मला ते काळी शाई दिसली पाहिजे.
बघा, आमच्याकडनं तुम्ही तुमच्यापासून मिळालेला आहे हे संदेश, आम्ही नक्की प्रयत्न करू सगळ्यापर्यंत पोहोचवायचा नक्की.
ओके.